सय्यदचं काय फोन उचलतच नाही आहे,
की त्या बघा आणखीन एक टाकला
काय करायला रिप्लाय करायला पाहिजे.
साहेब आहेत का?
तेच आता बघायला लावलेलं आहे यांचं.
बनकर साहेब आहेत का? बघा बनकर साहेबांनी असेल तर बनकर साहेब आपण बोलून घेऊ.
हो हो प्लीज.
साहेब कशाला मला बघायचं
ते Police स्टेशनला एक पत्र देऊन टाकलं असतं लगेच आहे.
नाही. साहेबांची चर्चा करू, त्याला पारदाला देऊ पत्र आणि पोलिसांना देऊ.
हो आहेत का हो? ते बघायला गेलं तर बनकर साहेब आहेत का बघा बरं एकदा.
गेटची परत कधी कामं लावायची साहेब विचारून ते रस्ता बंद केलेला आहे.
कुठलं? हा ते आता घेतले ना बारा तारखेला Police फोर्स घेतलेला आहे स्थानिक.
दाभाडे साहेब का?
हा काल रात्री तुम्ही नऊ वाजता फोन केला होता मला.
अरे साहेब तुमचीच फक्त भेट झाली ना सर.
हो
मी ते सांगतोय की मला असं कारण सांगितलं जातं की काय ऑफिस टाइम नाही आहे. माझं म्हणणं काय आहे,
विजिटला का? हम्म, हम्म.
आंदोलन वगैरे आहे काय?
साहेब घ्या ना, बोलून घेऊ.
साहेब बोलून घ्यायचं का त्या माणसाला?
बोलून तर घ्या वरती, बघू साहेबांना विचार.
बोलून घ्या.
तो उपोषणाला बसला तोच ना?
हा
हा तर आता त्याचा फोटो घेऊन आलेला आहे. चोवीस तारखेला बसलाय, तुम्ही दखलच घेत नाही. हाही फार महत्वाचा सर.
घेतले, सगळं घेतलंय ते.
माणूस तो का म्हणतोय त्याचं
हा त्याचे त्याचा मुद्दा व्हॅलिड नाही आहे ना. दोनदा येऊन गेलं, सगळी चर्चा झालेली आहे.
मग तसं सांगा ना त्याला बोलून.
दिलं लेखी पण दिलेलं आम्ही,
तुम्ही सर माझ्या लगेच मला बाईट द्या, मला बाईट द्या लगेच.
लेखी पण दिलेलं आहे आम्ही त्यांना.
चला चला आता मी लगेच म्हणजे हे पूर्ण कव्हर करतो सर, मी पूर्ण कव्हर करतो. आज तारीख काय आहे?
नाईकला म्हणा त्याला घेऊन
सव्वीस आहे ना?
सत्तावीस.
सत्तावीस.
हम्म.
चोवीस पासून तो उपोषणाला बसलाय. मी आता फोटो काढून आलोय त्याचा,
हम्म, हम्म.
साहेब
मला माहित होतं.
किती वेळ लागेल?
तुम्ही त्यांच्याबरोबर आहात का?
नाही नाही, आम्ही विरोध आम- आमच्याबद्दल बसतो.
पाच मिनिटं ना.
तुमच्या विरुद्ध त्यानं हे केलेलं आहे.
जर ते कॉलेजचा विषय आले
दोन्ही बाजू ठेवून आपण सर.
तो कंटिन्यू आपल्या रेकॉर्डिंग आहे सगळी.
नाही तर पाठवलं त्यांना.
तिथे आपण कंप्लेंट पण लिहिली सगळी.
मी Milind Jadhav T V ten, मी ना आंदोलन जे बसतो ना त्याचंही कव्हर करून आलेलं आहे.
बिल्डर बिल्डरने बोलवलं
मला तुमचं ते माहीत नाही, तुमची बाजू तुम्ही सांगा. काय लोकांसमोर आपण दोन्ही ठेवूया.
फोटोग्राफ वगैरे आहे पण पिशवी घेऊनच बोलवलं त्याला वरती.
आणि यांच्यासमोर एक वेगळा एक इश्यू होता आमचा
हम्म, हम्म.
हो साहेब येतात पाच मिनिटात.
ते तर त्याला बोलवून तर घेऊ मग वरती.
बोलून तर घ्या त्याला, म्हणा तुमचे काय डॉक्युमेंट तुमचे ते दाखवा त्याला, म्हणा तुमचे काय असेल डॉक्युमेंट्स घेऊन येतो तुम्ही, हक्क मालकी हक्काचे किंवा काय
त्याला बोलवून घे त्याला वरती. हम्म हो या घेऊन त्यांना वरती.
घेऊन या. बसा तुम्ही लोक, बसा
सर. हा हे सगळं कव्हर करतोय मी सगळं. चांगली होतं सर, योग्य वेळी आलो सर.
बसा बरं.
आपलं सर कसं माहिती का, विजय पाटील सर ते त्या दिवशी तिकडे होते.
हम्म.
म्हणजे तुम्ही कनिष्ठ अधिकारी.
तुम्ही आता कुठल्या बद्दल बोलताय? गेटच्या बद्दल ना?
हा साळुंके विहार.
गेटवर आपण दोनदा कारवाई लावली. आता बारा तारखेला आपण स्थानिक बंदोबस्त घेतलेला आहे.
बर बर बारा तारखेला.
हा दोनदा गेटवर का हा बारा तारखेला घेतला, बारा मार्चला.
हा हम्म.
माझं काय म्हणणं आहे बघा ना, छान गोष्ट आहे.
हम्म.
मी तिथं सुद्धा माझे बाईक बघितले का सर तुम्ही?
बरं, असं नाही की दोनदा आम्ही केलेली आहे कारवाई त्याच्यावर.
हां, माझं तेच म्हणणं आहे, दोनदा केली ना तर तिसऱ्यांदा परत त्यानं त्याचं धाडस बघा, बांबू काढलाय, बांबू काढलाय, तर त्यानं तर फॅब्रिकेशन बसवलंय.
त्या तिसऱ्यांदा केलं, गुन्हा दाखल करू. बांबू काढले, स्टीलचं पण काढलं होतं परवा, ते बॅरियर टाकलेलं, बूम बॅरियर, त्याचंही कट केलं होतं परवा मागच्या लास्ट वीकमध्ये.
माझ तर याचं मागं काय माहिती आहे का, एक तर म्हणजे आजचा जे एक भाषा फार, एक वाक्य फार फेमस झाले, आका.
हम्म.
मग त्याचे आका कोण आहेत का आपलेच अधिकारी काय मिळालेले आहेत, हा प्रश्न निर्माण होणार की नाही साहेब नागरिकांमध्ये?
पण आम्ही दोनदा कारवाई केली, असंही नाही की सगळं काढून टाकलं.
तिसऱ्यांदा करा ना आपल्याला.
मग आता लावलेलं स्थानिक बंदोबस्तच घेऊन करतोय आता आम्ही सगळं.
सर मी आहे ना तुमचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब यांना मी हा मुद्दा विचारलाय की सर किती वेळा कारवाई करायची, ह्याला काही लिमिट आहे का?
नाही, फायनल करणार, याच्यानंतर गुन्हा दाखल करून टाकणार आम्ही, म्हणून स्थानिक बंदोबस्त घेतलेला आहे.
सर तुम्ही त्यावेळी गेट कट केल्यानंतर जप्त का नाही केलं?
हां, जप्त करून नेत नाही आपण, नेत नाही आपण ते ते असं नाही, आपण नाही करत ते.
सर ते रस्त्यामध्ये आहे, ते जप्त करा किंवा ते डिस्ट्रॉय करा, डिस्ट्रॉय करा.
हं. आपण ते कट करून ठेवतो साईडला तिथे.
डिस्ट्रॉय लोखंडी लगेच डिस्ट्रॉय कसं करणार?
नाही बरं जप्त का नाही करू शकत सर?
ते जाळून आपण जाळून टाकतो,
आपल्या जर जागेवर कोणी वस्तू ठेवलेली आहे अनधिकृतपणे तर तुमचा अधिकार आहे तो.
इथं कसं आहे, आपला स्ट्रक्चर काय नाही, गेटच आहे ते. आपल्याला गेट काढले की रस्ता मोकळा होतो, रस्ता चालू झाला की
माझा प्रश्न काय माहितीये का, जप्त का नाही केले याच्यावर बोलतोय मी. आपला अधिकार आहे तो, तो वापरा. मागच करा बोलतो त्यांनी, तेच परत गेट परत त्याला बिल्डिंग करायला किती वेळ लागतोय?
ते सगळंच तोडून टाकणार आम्ही, जेसीबी पूर्णच तोडून टाकणार.
हां,
ठीक आहे,
नाही नाही केलं नाही.
चालेल ना. हां, शेलार साहेब नाही का इथं अतिक्रमणचे प्रमुख, ते म्हणतात त्यांच्याच कॅबिनला चर्चा करू.
कुठं
सुरक्षा अधिकारी, मुख्य सुरक्षा अधिकारी
रमेश शेलार साहेब नाही का?
आपल्या शेलार साहेबांनी कुठं पहिल्या म्हणलं
हा, त्यांच्या हं?
पहिल्या मजला.
तिथं बोलवायचं का?
हां,
चालेल, चला मग.
येस.
जा.
फारच सर तुम्हीच उपस्थित असणार ना,
आपले काय कागदपत्र घ्या,
हा, हो हो,
तुम्हीच उपस्थित असणार आताच्या मिटिंगला?
त्याला पत्र दिलं असेल तर घ्या बरोबर, आणि नकाशा फाईल असेल तर घ्या, आपली फाईल घ्या बरोबर.
फाईल
हो,
तुला एवढं माझ्यात आम्ही तयार झाले, तुला एवढं आंदोलन तुला सॉल्व्ह करता नाही आलं.
सगळं केलंय, मागे झालं होतं सॉर्ट आउट, तो परत बसला, डबल बसला.
मग आले का ते?
लखानी साहेब पण येत आहे, दोनच मिनिटात येतात.
बसा तुम्ही. रवी, बसा तुम्ही. या, बसा.
ते मागणी पण राहतो नाही.
तू एवढा का माझ्या बरोबर तरबीत तरबीचा तयारीचा माणूस.
ते साहेब बसतील, येतील साहेब आमच्या इकडनंच बसा, ते येतात दोन मिनिटात.
साहेबाला बसू तिथं. कोणी आंदोलन करते? कोणी?
ते नाही आले नाही तर
येत आहेत त्यांना आणले.
हा ना, बस.
व्हीलचेअर येतात,
त्यांना स्ट्रेचर पाठवावं लागेल.
आपल्या गणेश शेलार
आलेत का ते लोक? त्यांना घ्या.
त्यांच्या ते
व्हीलचेअरवर आले ना.
का
हो हो तिकडे बोलवून त्याला इकडं.
बीपी वाढला त्यांचा,
स्ट्रेचरवर आणलाय का?
बीपी वाढला,
व्हीलचेअर?
मग मी सांगितलं काय मग?
बीपी वाढला त्यांचा.
अरे बाबा,
सर ऐका, ते चौकीमध्ये बसता बसता असं पडले परवा दिवशी आणि असं करत होते.
नाही हो राजे, आता दोनशे बीपी झालाय त्यांचा.
काय होत आहे बीपी?
ऍडमिट करून टाका ना सर.
कोण
त्यापेक्षा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू सर आपण त्यांचा, त्यांचं काहीतरी म्हणणं ऐकू, त्यांचंही काहीतरी हे असेल.
रस्ते पण असंच
कोण कोण ऍडमिट?
त्यांना.
आमचं काम इथे
मग आता कोण करणार सर? आता आम्हाला पण काम धंदा सोडून सारखं टॉर्चर करतोय, किती दिवसांनी करायचं आम्ही पण
नाही. नाही, पण आता तुमचं जर तुम्ही शेजारी असेल त्याच्या, तर शेजारी असल्यानंतर तो तो तक्रार करणार, त्याला अधिकार नाही का?
सर? माझी जर चुकत नस, ऐका ना सर, माझं जर चुका तोडून टाका ना सर बिल्डिंग.
नाही नाही, पण त्याला अधिकार नाही का तक्रार करायची?
माझी जर चुकीचं असेल ना सर, आता जरा तोडून टाका.
नाही, तो विषय वेगळा, ते अजून तर त्याच्यात जायचंय आपल्याला तिथं.
हा, मग किती सर करायचे सर? मी विष पिणार,
कोण येत?
आले ते बनकर साहेब.
मी आत्महत्या करणार, हा
राजेश पण आलाय का?
हे काय पद्धत झाली का?
नाही नाही,
अधिकार असू द्या, चुकत असेल तर आम्ही मान्य करू ना सर, पाय पण पडू आम्ही.
बसले खालीच जायचं का मग आम्ही?
नाही, अरे बाबा ते तुम्ही ठरवा ना साहेब, तुम्ही साहेब लोक आहे, तुम्हाला कोण सांगणार?
खालीच जायचं का? काय करायचं?
तुम्ही म्हणा ना सर, वरती
चला ग्राउंडवर.
ते बनकर साहेब येतात बोलणार.
बोलवलं बरोबर ना सर.
मी तर वरतीच त्यासाठी तर बोलवलंय. हा, काय विषय यांचं मला?
काय नाही सर, त्याचा विषय असा आहे, पहिले आम्ही शेताचं डेव्हलपमेंट करत होतो, करताना ह्या वाडा घेतलो, त्यांचं असं म्हणलं तर आमचं पण करा, ठीक आहे आम्ही करू. मिटिंग झाली, त्यांची भाडेकरूची मिटिंग झालं, सगळं झालं, त्यांची मागणी पण आम्ही मान्य केली. शेजारी त्यांच्या शेजारी सरकारी बोळ आहे सर,
हम्म, नाही ते त्या तू
त्यांच्या शेजारी एक सरकारी बोळ आहे, ते बोळ आहे दोन अडीच फुटाचं आहे, मोठा असेल तर आपण साईड मार्जिन मध्ये कव्हर करू, तर ते कमीत कमी सात ते आठ फुटा वाडा आत चालले, मग डेव्हलप होत नाही.
बिल्डिंग मध्ये नाही करतो तुम्हाला.
कॉर्पोरेशनच्या नियमाप्रमाणे बसला पाहिजे, बसत नसल्यामुळे मग आम्ही काय केले, हा सर
सोडली एका साईडला छोटी एक फुटाची रोड, पण याच्यात नाही दिसत, ते नाही आहे.
हे बसत नाही
एकच मिनिट, एकच मिनिट सर.
ते त्यांची बाजू मांडतायत ते.
तेच तेच तेच.
हा,
आता हा बोळ आहे ना सर, हा बोळमुळे त्यांचा प्लॅन बसत नाही, हा बोळमुळे.
त्यांची कुठे ऐंशी
तुम्ही इथं करताय ना, तुम्ही इथंच केलं, हे कोण नाही करत?
माझं इथे सर, इथे सर, इथे सर, हे त्यांचंच आहे, टोटल चार मालक आहे सर.
त्यांचा चुलत भाऊ आहे का तो?
दोन्ही वाडे त्यांचे आहेत का?
त्यांचा चुलत हा.
हो चार मालक आहे त्यांचं.
मग दोन्ही आम्हाला कमिशन करणार आहे का तुम्ही?
नाही नाही,
आम्हाला कमिशन नाही
नाही नाही नाही.
नाही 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 नाही, एक मिनिट,
आता ह्यांचं ह्यांचं यांनी इंडिव्हिज्युअल मान्यता घेतली त्यांनी
आता आता
जीपला स्विच
चालू करून टाक.
मग त्याचं घर, त्याचं घर कुठे आहे?
इथं या कोपऱ्यात आहे सर, या कोपऱ्यात आहे.
त्याला त्याच्यावर काय करू नका, पेन्सिल निघाला
त्याच्यावर नका करू.
नाही सॉरी, ते करतो सर फक्त.
त्याच्यावर नका कागद घेणार
हा हा
इथं त्यांचं घर आहे, इथं माझी स्कीम चालू आहे, त्या स्कीमच्या मध्ये अजून एक त्यांचंच त्यांच्याच मालकी हक्काचे, म्हणजे चार मालक आहे टोटल याच्यात, त्यांचा हिस्सा इकडे आहे
हा, मग त्याची भिंत तुम्ही खिडकी कुठं बंद करताय?
सर. इथं माझं खिडकी नाहीच आहे ते ऍक्च्युअली त्यावेळी काढला पण असेल.
खिडकी दोन आहेत या, या बाजूला आहेत, या त्यांची मालकीची म्हणून.
फोटो नाही ठेवले
माझा आपला सिटीमधला गावठाणमधला आहे ना, पंधरा मीटरच्या आतमध्ये झिरो मार्जिन असतं,
आहे आहे सर,
झिरो.
तर ते मध्ये माझी खिडकी बंद नाही, बंद नाही
एक मिनिट
पण इथं त्यांचा हक्कच नाही ना या वाड्याचा.
करायची.
सर. काय झालेलं आहे,
ते मालक आहे म्हणतात चौकशी
सर, त्यांची खिडकी बघा सर, त्यांची खिडकी बघा, पोटमाळावरचं छोटी खिडकी, ते पण दीड बाय दीडचा असेल सर, त्याच्यामुळं ते आमचं नुकसान झाला. एक खिडकीचे पाच लाख द्या, अशी दोन खिडकी दहा लाख, नाहीतर एक दोन आरके द्या,
दोन खिडकी दहा लाख रुपये रेकॉर्डिंग सर आपल्याकडे रेकॉर्डिंग आहे.
नाहीतर मी तो मधला तेवढं कॅन्सल करतो, मला वरती वाढून द्या दोन मजले, मी देऊन टाकतो त्यांना, त्यांचंच ऐकू आपण.
विकासकाला आम्ही असं कसं बोलू?
अहो सर नाही ना सर, ऐक ना सर,
समस्या सॉल्व्ह करायला बसलो आम्ही, ते काय आम्हाला आंदोलन सॉल्व्ह करायचं आहे.
सर ऐका ना सर, आपले आपले आपल्याकडे आपल्याकडे रेकॉर्डिंग सर त्याची, तो
सर पाच पन्नास हजार असेल तर ठीक होतं.
हा,
पैसे मागतो, रेकॉर्डिंग आपल्याकडे पाच लाख दहा लाख मागतोय. कालची रेकॉर्डिंग आहे त्याची, परवाची रेकॉर्डिंग आहे.
आणि
एक खिडकी ठीक आहे, मी सेटलमेंट करतो, मला पाच लाख रुपये दे खिडकी.
पहिले म्हणले आठ इंच आत आलेले, नंतर म्हणते दोन इंच आत आलेले. मी म्हणलं ठीक आहे, त्यांच्या भिंती ज्यावेळी बॉर्डर त्यांची आहे.
आणि हे यांच्या मोजणीची नोटीस पाठवली होती का?
हा सर आहे ना सर, सगळं पाठवलेलं सर.
मोजणीची नोटीस पाठवली होती का?
नाही उद्या आपण इकडे घेऊ त्यांना.
या या या, हे परदेशी येतोय,
अरे बापरे,
हो.
हे परदेशी मला ओळखत नाही तोय, हे परदेशी साहेब येतोय. तुम्ही शेलार ओळखता ना? हा बसा, असं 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 तसं बसा बसा, काय हरकत नाही, बसा
नाही फिरवता येईल की थोडंसं. ते खुर्ची फक्त काढून थोडा वेळ काढून फिरवा फक्त.
बसा, या ताई बसा. हा, तर अडचण काय आता सांग, अडचण काय? तूच आहेस ना तिथं.
यांचं म्हणणं आहे की बिल्डरनी जो प्लॅन सँक्शन करून घेतलेला आहे हा, याच्यात आमची खिडकी बंद केलेली आहे.
हा,
आता आपला कसा आहे गावठाणातला विषय आहे,
ह्या प्लॅनच्या कुठल्या दिशेला तुमची खिडकी होती मला सांगा, मला यातलं कळत नाही.
की आता त्यांची
इथं सर
बसा की बिल्डर लोक, तुम्ही काय उभं राहताय?
नाही नाही
बसा बसा सगळे बसा, सावकाश सावकाश घ्या, काय हरकत नाही. बस ना, नका बस ना, तुम्ही साहेब लोक आहात, उभे काय राहताय, बसा. नाही नाही नाही, रोज तिथं आहेच, पण असं थोडंच आहे.
ही माझी प्रॉपर्टी.
हा, ह्या पोटमाळ्याच्या वर, आपलं पोटमाळ्याच्या वरच्या बाजूला
हां, ही एकोणीसशे बेचाळीसपासून आहे, आज नाही, आपलं बावीसपासून
होते का इथं? या
हा खिडकी आहे ना सर, त्यांची छोटी खिडकी आहे, खिडकी नाही कुठं म्हणतो आम्ही, ते आमच्या दिशेला आहे ऑलरेडी, त्यांच्याच भिंतीमध्ये पोटमाळ आहे, त्याच्यावर माणूस उभा पण राहू शकत नाही, त्यांना
आहे ना. फोटो फोटो सांगतो ना साहेब, बोलून त्यांना
नाही, तो विषय वेगळा, पण
आता अंधार पडतोय. हा
बोलून द्या.
खिडकी आहे का?
असलं तर आपण आपण काय करणार सर?
मग आपण सोडली नाही का? कट दाखवला नाही.
सर व्हेंटिले व्हेंटिलेटर आहे, पण आपला गावठाणाचा नियम कसा आहे, पंधरा मीटरच्या आत जर असलं तर आपण झिरो मार्जिननी करतो.
नाही मान्य आहे, पण आपण तिला डग असं सामंजस्याने थोडासा डग दिला नाही का? एक दोन फुटाचा, एखादा फुटाचा डग दिला असता.
हं?
अहो, शिंदे साहेबांनी सांगितले एक मीटरचा हे ठेवा म्हणून डग.
नाही, एक मीटरचं नाही
एक
एक मीटर नाही होत
चालत, एक मीटर नाही, हवेसाठी थोडं तो काय
मीटरचं पण
प्लॉटची रुंदीच बघा
नाही, छोटे आहे ते मला माहिती आहे, स्मॉल
पाच मीटर आहे,
त्यांचा प्लॉट बारीक असेल तो काय करू
पाच पॉईंट पाच
त्यामध्ये मार्जिन एक एक मीटर सोडलं तरी
शकतोय.
नाही नाही
कलर आहे सर, शेलार साहेब कलर मारणार प- वर्षानुवर्ष. एकोणीसशे बावीस बावीसचा आमचा प्लॅन आहे.
कुठे आहे ना हे असं या बाजूला कुठे
सर यांनी काय केलं, यांच्या यात सोडला नाही, ते डक त्यांनी घेतलेला आहे, त्यांच्या खिडक्या त्याच्यात घेतलेल्या आहे, पण यांच्या याला नाही केलं आहे, कारण पंधरा मीटरला आपण फ्लशच करतो, झिरो मार्जिन हो.
नाही, फ्लशच देतो आपण, त्याच्याविषयी वादच नाही हो, ते देतोच आपण फ्लश.
हम्म, हो, तर यांच्या प्लॅनमध्ये पण त्यांनी केलं.
यात तुमचा प्लॅन चुकी, प्लॅन विषयी मी म्हणत नाही, माझी शंका प्लॅन विषयी नाहीये.
हां हो,
माझी शंका अशी आहे की ह्या दोन खिडक्यासाठी इथं असा त्या फ्लोअरला डग दिलाय का थोडासा?
नाही तिथे नाही आहे.
लक्ष आहे तुमचं.
नाही, फर्स्ट फ्लोअरला आले फर्स्ट फ्लोअरला आले सर, आपण भाडेकरूला तो फ्लॅट दिलेले सर, भाडेकरू पण आहे
अजिबात नाही. फोटो माझ्याकडे आहे.
नाही, दिलाय मान्य आहे, पण तिथं मग आता त्याची खिडकी त्याला आहेच ना.
सर. सर
रेकॉर्डिंग आमच्या बघा साईट रिपोर्ट मध्ये आमच्या आला असणार.
आहे ना पण ते यांना प्रत्येक टायमाला सांगत होतो मी,
ऐका ना सर,
दोन मिनिटं, दोन
आता एक
प्रत्येक टायमाला.
मिनिटं, एक आहे.
जण बोला, यांचं झालं बोललं की तुम्ही बोला.
त्यांना त्यांचं ऐकून घेऊ, पण तुमचं पहिलं ऐकून घेऊ का?
हा.
नाही, त्यांचं होऊन जाईल.
तुमचं सांगा पहिलं, त्यांचं उशिरा घेतो.
नाही, त्यांचं होऊन जाईल. नाही, त्यांचं होऊन जाईल.
थांबा, तुम्ही आता शांत बसा, सांगा तुमचं ऐकतो मी पहिलं. सांगा काय काय विषय आहेत तुमचे, तुमचंच ऐकून घेतो पहिले.
नाही नाही, एकदा बिल्डरच होऊन जाईल. मी शांत होतो.
हा, मग ते बरोबर आहे.
मी शेवटी सांगतो.
नाही नाही उद्या सर, उद्या त्यांच्या.
नाही नाही नाही, एकमेकांनी पण वादाचा मुद्दा नको, सांगा
नाही नाही, वाद नाही होत त्यांचं, त्यांना बोलून द्या, बोलून द्या.
एकदम पहिला म्हणजे शेवटी पथाला नाही का,
बिल्डर येते.
मग.
पथाच्या बाजूला डाव्या हाताने शेवटी,
मी छोटा आहे, मी लहान होतो.
पथाच्या कोपऱ्यात म्हणा जोशी, प्रसन्न जोशीचे तिथं राजेश.
पथाच्या कोपऱ्यात. हो हो शेवटी.
हा, तर तिथं त्यांच्यात नकाशात ह्याच्यात तर खिडक्या दिसतात.
सर आपण गावठणमध्ये आज एवढे सँक्शन देतो सर, कुठं वीस फुटामध्ये मी डग कुठं देऊ सर? किंवा माझ्या डगमध्ये त्यांना खिडकी काढून देतो, अंधार पडत असेल तर.
चालतंय,
माझा जो डग नियमित होतो त्याच्यात मी खिडकी काढून देतो ना.
तुमच्या डकमध्ये ते तुम्हाला त्यांच्या डकमध्ये खिडकी काढून देत आहेत.
तुम्हाला खिडकीचाच प्रॉब्लेम आहे ना,
निघतच नाही साहेब, निघतच नाही बघा.
हा का
दाखव,
मी काढून देतो ना सर.
देतात ना ते काढून?
ऐका ना एक मिनटं. हे बघा, इथं पत्रा आला नाही, माझी प्रॉपर्टी.
हा हा,
इथं कुठे खिडकी काढणारी? खिडकी बंद केलेली त्यांनी. इथं कुठं राखणार खिडकी?
नाही नाही, डकमध्ये जर ते करू त्यांची जबाबदारी आहे, ते करून देत आहेत म्हणल्यावर चालतंय का?
नाही, कुठं दाखवणार?
का
फोट माझी बाजू ही एवढी आहे,
सांगा त्यांना कुठं जा,
जसं आहे ना सर, इकडे आहे ना, मिरर इकडे घेऊ शकतो आपण.
कुठं बसणार दाखवा तुम्ही मला.
दाखवा त्यांना, सांगा.
एक मला एक दाखवतो
माझ्या डकमध्ये मी करून देऊ शकतो त्यांना.
हा, कुठं करून देत आहेत सांगा.
कुठं खिडकी बसणार दाखवा.
इथं डक्ट आहे सर आमची, इथं मी करून देऊ शकतो त्यांना पिल्लर सोडून. इथं त्यांची खिडकी इथंच आहे, पोटमाळामध्ये त्यांना ना सर.
चालतंय.
आणि पलीकडची खिडकी
अहो एक मोठी देतील ना काढून, दोन खिडक्यांच्या बदल्यात मोठी खिडकी देत्याल.
माझ्या डक ऑलरेडी माझा डक्ट आहे सर तिथं, माझ्या डक्ट आहे, मोठी डक्ट आहे तिथं.
हा, डक मध्ये मोठी खिडकी ते करतील खर्च, अडचण काय?
हा करून देऊ सर, मग ती खिडकी पाडून बिडून व्यवस्थित मोठी करून पत्रे पण टाकू.
या सर आयला
हाँ मैडम, मैं पाँच पाँच मिनट में फोन करता हूँ.
संपला विषय. मग करून देत असेल तर काय शेवट शेवटी नियमाप्रमाणे तर त्यांचा प्लॅन बरोबर आहे. नियमाप्रमाणे तुमच्या खिडक्या दिसत्या तर खिडक्याच्या बदल्यात छोट्या खिडक्या त्याच्या बदल्यात डकमध्ये तुम्हाला मोठी खिडकी करून देतोय बिल्डर.
हा देतो सर, खिडकी करून देतो, काय अडचण नाही.
आणि यांच्या यांनी यांच्या ब्रेकरमुळं माझ्या घराला भूकंपासारखे हादरे बसले.
ते बघ, ते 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 तपासून घ्या.
हे बघा, ही घर आहे माझं साहेब, हे घर आहे.
थांबा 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 थांबा, आम आमचा रिपोर्ट करतील ते. तुमची ती शंका आहे ना, ते आमच्या इंजिनियर लोकांना सांगतो, ते जागेवर जाऊन बघतील. हादरला असेल हे काय हे हादरला असेल तर रिपोर्ट ठेवतील
बघितलं नाही यांनी.
त्यांना
ते साईडला
आपल्याकडे.
म्हटलंय क्रॅक झालेले फोटो माझ्याकडे आहेत, ते रिपेअर करून द्यायला तयार आहे.
कुठे आहे?
घ्या त्यांचं लेखी.
हो,
अजून
हा जो कॉर्नर आहे ना, कॉर्नर असा एल टाईप,
हा हा
फोटो पण आहे माझ्याकडे.
ती भिंत अशी सगळी अख्खी बाहेर मोकळी झाली.
देतायत ना करून, ते म्हणतायत ना झालंय ना बाबा, झालंय का कुठं?
पण जिथं कॉमन भिंत आहे ते तुमची भिंत झाली असेल ना पण.
सर ते ऑलरेडी त्या भिंतीत राहतच नाही सर ते.
मीटिंगमध्ये मी करतो फोन तुम्हाला.
ते म्हणतायत ना त्यांच्या प्रॉपर्टी पुरतं जे काय असेल ते करून द्या.
इथं माझे सगळे ठीक आहे, ऐका ना सर, करतो ना या बाजूला
हे सर अशी चीर आलेली आहे, त्यांना द्या करून, त्याच्यात ग्राउंड भरून द्या करून.
देतो.
पहिलं प्रायोरिटी त्यांची कामं पहिली कर, पूर्ण करा.
नाही ते बरोबर एकदा एकदा दाबड साहेब, एकदा जॉईंट सोडले ना एकामेकांनी, ती भिंत कमजोर होते ऑलरेडी. मला पूर्ण तर त्या
वाडा.
लाईफ स्पॅन संपलेला आहे सगळा. हे कन्स्ट्रक्शन पासून एक पंधरा वीस फूट दूर आहे हे.
अहो सर, मला ही जी आता कॉर्नर येतो ना, या कॉर्नरची भिंत आहे ना, ही
ही रूम जी
एक मिनिट, मी बोलतो.
अख्खी चीर पडली. एकदा बघ, चांद्यामध्ये विटा वाचल्या जातात.
आपला प्लॉट इथं सर, त्या शेजारचं पण मातीचं घर आहे सर, बॅकला पण मातीचं घर, त्यांना कुठलाच प्रॉब्लेम नाही.
एकदा चांदे चोरल्यानंतर काय होणार आहे? आज ना उद्या घर भिंत राहणार नाही.
इथून
मग आता ते रिपेअर
यांच्या प्रॉब्लेममुळं
पंचवीस वीस फुटाचं पण त्यांना प्रॉब्लेम नाही.
करतायत ना, आता ते रिपेअर करतायत.
शेजारी एक प्लॉट आहे सर, त्यांना अजिबात काही लोड बेरिंगमध्ये केलेलं, त्यांना काही प्रॉब्लेम नाही
रिपेअरमध्ये मला पूर्ण बांधून दिली पाहिजे त्यांनी.
नाही होत सर.
पूर्ण नाही कशी देणार?
सर. सर नाही, एक सर, एक बोलू सर, एक बोलू सर, एक मिनिट, एक
त्यांचं असं पहिलेपासून असेल दगड टाका. एकाने बोला, एकाने.
एकाने बोला, एकाने.
मिनिट, एक मिनिट सर. ह्या प्लॉटच्या शेजारी अजून मातीचं घर आहे दुसरं आहे, बारा फुटापर्यंत एकदम फेस टू फेस चिटकून आहे, त्यांना काय अडचण नाही. बॅक साईडला तिथं पण आहे ना एकदम पडण्यासारखं, त्यांना पण काय अडचण झालेली नाही. त्या शेजारी एक शॉप आहे एक सेवन्टी नाईनचा लोड बेरिंगचा आहे, तिथं त्यांना प्रॉब्लेम नाही. दहा फूट सोडल्याच्या नंतर पंधरा फुटाला कसं काय प्रॉब्लेम येऊ शकतो सर? पाच लोकांना प्रॉब्लेम नाही, जस्ट एकट्यालाच प्रत्येक वेळ.
नाही, बाकीच्या लोकांना प्रॉब्लेम नाही म्हणून यांना येतं असं नाहीये.
नाही, हा
नाही ना सर, तसं नाही सर.
प्रत्यक्ष प्रत्यक्ष तुमच्या कामामुळे ते झालंय की नाही याची खात्री करा,
नाही, प्रत्येक कामामुळे झालंय. आमचा इंजिनियर ऐका,
हा ना सर,
एकदा विजिट करा ना सर तुम्ही.
याची खात्री करा असं म्हणतोय मी.
केलं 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 सर, एक मिनिट ऐका सर.
आम्ही त्यांना नेऊन दाखवलेलं आहे.
आमच्या इंजिनियरचा जर रिपोर्ट असेल, यांचा रिपोर्ट घे,
ओके सर,
सर मी काय म्हणतो सर, एकदा विजिट करा जागेवर.
त्याच्या करणार नाही
नाही ते आले सर, ते पैसे
ते,
दोन आले सर,
खाल्ले.
हे येतील,
त्यांचं असं म्हणणं आहे अख्खी गल्ली ते पैसे खाते, बिल्डर करतो.
ते जाऊ द्यावं, ते एक शंभर आरोप होते, त्याची नका चिंता करू.
एक
तुम्ही साईट व्हिजिट करा आणि त्याप्रमाणे वस्तुस्थिती अहवाल तुम्ही सादर करा.
हा करेक्ट झालं.
चल.
एक
एक मिनिट.
आता काय राहिली तुमची समस्या?
या ठिकाणी ना ही लिफ्ट रूम आहे त्यांची. कुठे गेली दाखवतो, पूर्ण दाखवतो. हा बघा, ही माझी बाथरूम आहे.
हा
मला न विचारता परस्पर यांनी तोडफोड केली याची. या ठिकाणी त्यांच्या खा खाचा पिल्लर यांनी त्यांचा अख्खा खाली कुठला आहे.
ते काय असेल रिपोर्ट थांबा, ते आता ते व्हिजिट करणार आहेत ना, ते तुमच्या जे कागद, तुमचा जो अर्ज आहे त्या अर्जाप्रमाणे प्रत्येक गोष्टीची व्हिजिट करतील.
हां हां
मग आमची लोक, हे दोघं साहेब लोक, बनकर साहेब आणि हे साहेब, ऐका ऐका, त्याच्यावर बनकर साहेब आणि ते त्या रिपोर्टवरती अभ्यास करतील आणि त्याच्याप्रमाणे तुम्हाला निर्णय देतील.
त्याचे सय्यद साहेब आता साहेब आहे ना, ते मोहीम फोडा म्हटलं. ऐका,
ठीक आहे सर, मान्य.
हे येथील हे साहेब आहेत दोघं लोक, हे बांधकामचे आहेत. मी काही नाहीये, मी सुरक्षेचा आहे, माझा त्याच्याशी काय, मला फक्त तुमचं आंदोलन आहे तेवढा विषय संपवायचा. आणि तो संपवायचा म्हणजे कसं सामंजस्य होत असेल डकमध्ये तू त्या खिडक्यांच्या बदल्यात तुम्ही
हा बघ, ही लिफ्ट रूम.
देऊ ना सर.
हा.